नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या शिवरात्रीनिमित्त श्री शंभू महादेवाचे अतिशय भावस्पर्शी असे भजन सादर करत आहे. भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाश गिरडकर सर. गिरडकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीतं ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. हात जोडून शंभू करीतो नमस्कार, झालो पुजारी तू करी माझा स्वीकार, झालो पुजारी तू करी माझा स्वीकार. हात जोडून शंभू करीतो नमस्कार, हात जोडून शंभू करीतो नमस्कार, झालो पुजारी तू करी माझा स्वीकार, झालो पुजारी तू करी माझा स्वीकार. तुझी सेवा कराया मी आलो रे, दास चरणाचा झालो रे. तुझी सेवा कराया आलो रे, दास चरणाचा झालो रे. मी त्यागला माझा गर्व अहंकार, मी त्यागला माझा गर्व नि अहंकार, झालो पुजारी तू करी माझा स्वीकार, झालो पुजारी करी माझा स्वीकार. हात जोडून शंभू करीतो नमस्कार, हात जोडून शंभू करीतो नमस्कार, झालो पुजारी तू करी माझा स्वीकार, झालो पुजारी तू करी माझा स्वीकार. गंगा जलाने तुला घातले स्नान, फुलहाराने सजविले छान, फुलहाराने सजविले छान. गंगा जलाने तुला घातले स्नान, फुलहाराने सजविले छान, फुलहाराने सजविले छान. केला सारा साज हे निर्गुण निराकार, केला सारा साज हे निर्गुण निराकार, झालो पुजारी तू करी माझा स्वीकार, झालो पुजारी तू करी माझा स्वीकार. हात जोडून शंभू करीतो नमस्कार, हात जोडून शंभू करीतो नमस्कार, झालो पुजारी तू करी माझा स्वीकार, झालो पुजारी तू करी माझा स्वीकार.
तूच माझी माता पिता न दाता, तुझी गाईली गाथा भोलेनाथा. तूच माझी माता पिता न दाता, तुझी गाईली गाथा भोलेनाथा. करी इच्छा पूर्ती सारे स्वप्न साकार, करी इच्छा पूर्ती सारे स्वप्न साकार. झालो पुजारी तू करी माझा स्वीकार, झालो पुजारी तू करी माझा स्वीकार, झालो पुजारी तू करी माझा स्वीकार. तुला दीप धूप केले रे शंकरा, दया करी तू दया सागरा. तुला दीप धूप केले रे शंकरा, दया करी तू दया सागरा. केली आरती करी तो जय जयकार, केली आरती करी तो जय जयकार. झालो पुजारी तू करी माझा स्वीकार, झालो पुजारी करी माझा स्वीकार. हात जोडून शंभू करीतो नमस्कार, हात जोडून शंभू करीतो नमस्कार. झालो पुजारी तू करी माझा स्वीकार, झालो पुजारी तू करी माझा स्वीकार. हात जोडून शंभू करीतो नमस्कार, हात जोडून शंभू करीतो नमस्कार. झालो पुजारी तू करी माझा स्वीकार, झालो पुजारी तू करी माझा स्वीकार. धन्यवाद.